कणकवली शहर हे केवळ जिल्ह्यातच नव्हे तर राज्यामध्ये देखील कायमच चर्चेत राहिलं आहे. कारण या शहरातील राजकीय संघर्षानं अनेकदा टोकाची सीमा गाठली आहे. कणकवली नगरपंचायतीची निवडणूक आता होत आहे. यापूर्वी झालेल्या चारही निवडणुकांमध्ये कणकवलीकरांना वेगवेगळी राजकीय समीकरणं दिसली होती. आताची पाचवी पंचवार्षिक निवडणूक ही अशाच बदललेल्या राजकीय समीकरणांमुळे चर्चेत आहे. याच निमित्तानं कणकवली नगरपंचायतीच्या आत्तापर्यंत झालेल्या सर्व निवडणुकांचा फ्लॅशबॅक घेतलाय आमचे कणकवली प्रतिनिधी स्वप्नील वरवडेकर यांनी.
कणकवली नगरपंचायत निवडणूक ही केवळ सिंधुदुर्ग जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण राज्यामध्ये चर्चेत असते. याचं कारण आहे कणकवली शहरामधलं अत्यंत संवेदनशील असणारं राजकीय वातावरण. या कणकवली शहराने कायमच धगधगता राजकीय संघर्ष पाहिला आहे. मग तो संघर्ष कधी नारायण राणे आणि संदेश पारकर यांच्यामध्ये झाला आहे, कधी हा संघर्ष संदेश पारकर यांचा त्यांचीच साथ सोडून गेलेल्या कार्यकर्त्यांच्या सोबत झाला आहे. अर्थातच कणकवली शहरामध्ये राजकीय संघर्ष कायमच दिसून आला आहे. कणकवली नगरपंचायतीची आता जी निवडणूक होणार आहे ही पाचवी पंचवार्षिक निवडणूक आहे. यापूर्वीच्या ज्या चार निवडणुका झाल्या आहेत त्या निवडणुकांमध्ये प्रत्येक वेळी वेगवेगळी राजकीय समीकरणे दिसून आली आहेत. आज कणकवली नगरपंचायतीची पाचवी निवडणूक होत आहे. या निमित्तानेच आता यापूर्वीच्या चार निवडणुका कशा झाल्या आहेत त्याचीच माहिती कोकणसाद लाईव्हच्या दर्शकांना आम्ही देत आहोत. तत्कालीन ग्रामपंचायत असणाऱ्या कणकवली शहराला डिसेंबर 2002मध्ये नगरपंचायतीचा दर्जा प्राप्त झाला आणि अर्थातच एप्रिल 2003मध्ये कणकवली नगरपंचायतीची पहिली निवडणूक पार पडली. आता ह्या निवडणुकीला किनार होती ती राष्ट्रवादी काँग्रेसचे तत्कालीन कार्यकर्ते सत्यविजय भिसे यांची झालेली हत्या आणि त्याच पार्श्वभूमीवरती नारायण राणे जे तेव्हा विधानसभेचे विरोधी पक्षनेते होते त्यांचा जाळलेला बंगला, याच पार्श्वभूमीवरती कणकवली नगरपंचायतीची पहिली निवडणूक झाली. वास्तविक कणकवली शहर जोपर्यंत ग्रामपंचायत होती तोपर्यंत ह्या शहरावरती संदेश पारकर यांनी कायमच वर्चस्व ठेवलेलं होतं. साहजिकच कणकवली नगरपंचायतीची पहिली निवडणूक देखील संदेश पारकर यांचा राष्ट्रवादी काँग्रेस आणि वैभव नाईक यांचा काँग्रेस पक्ष हे एकत्रितपणे जिंकतील असा त्यावेळी अंदाज होता. मात्र ही नगरपंचायत पारकर किंवा नाईक यांच्या ताब्यामध्ये सहजपणे नारायण राणे देतील हे शक्यच नव्हतं. गंमत म्हणजे संदेश पारकर यांचेच तेव्हाचे विश्वासू सहकारी गणेश उर्फ बंडू हरणे यांना नारायण राणे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमधून आपल्या शिवसेना पक्षात घेतलं आणि त्यांनाच शिवसेनेतर्फे नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिली होती. तर संदेश पारकर यांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि वैभव नाईक कार्यरत असलेला काँग्रेस पक्ष यांनी आघाडी करून ही निवडणूक शिवसेनेच्या विरोधात लढवली होती.
वास्तविक त्या निवडणुकीमध्ये नाही जरी म्हटलं तरी निवडणूक एकतर्फी होणार याचा अंदाज कुठेतरी होता. मात्र निवडणुकीमध्ये भला मोठा संघर्ष पाहायला मिळत होता. त्याची कारणं होती हीच की सत्यविजय भिसे यांची हत्या आणि नारायण राणे यांचा जाळलेला बंगला. याच पार्श्वभूमीवरती ती निवडणूक अगदी धगधगत्या राजकीय संघर्षामध्ये पार पडली होती. वास्तविक 17पैकी तब्बल 15 जागा तेव्हा संदेश पारकर यांच्या राष्ट्रवादीने आणि वैभव नाईक यांच्या काँग्रेसने जिंकला होत्या. शिवसेनेला फक्त 2 जागांवरती समाधान मानावं लागलं होतं. विशेष म्हणजे त्यावेळी नगराध्यक्षपदासाठी थेट मतदान झालं होतं आणि संदेश पारकर हे चांगल्या फरकाने बंडू हरणे यांच्यावर मात करून विजयी झाले होते. एप्रिल 2008मध्ये कणकवली नगरपंचायतीची दुसरी पंचवार्षिक निवडणूक झाली. वास्तविक ही दुसरी निवडणूक होती. त्या निवडणुकीमध्ये बरेच काही बदल घडले होते. संदेश पारकर यांचे अनेक विश्वासू सहकारी होते. समीर नलावडे, बंडू गांगण असे अनेक जण होते ज्यांनी काही कारणास्तव संदेश पारकर यांची साथ सोडली होती. दुसऱ्या बाजूला आतापर्यंत शिवसेनेमध्ये असणारे नारायण राणे हे काँग्रेसमध्ये दाखल झाले होते आणि ते राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये होते. अर्थात नारायण राणे काँग्रेसमध्ये दाखल झाल्यामुळे यापूर्वी काँग्रेसमध्ये कार्यरत असणारे आणि कणकवली नगरपंचायतीचे तत्कालीन उपनगराध्यक्ष असलेले वैभव नाईक हे नाराज होते. अशातच एप्रिल 2008मध्ये कणकवली नगरपंचायतीची दुसरी निवडणूक जाहीर झाली होती. वास्तविक नारायण राणे स्वतः सत्तेमध्ये असल्यामुळे आणि संदेश पारकर हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असल्यामुळे ही लढत दोन सत्ताधारी पक्षांमध्ये होणार हे जवळपास निश्चित झालं होतं आणि ती लढत ही तशीच झाली. वैभव नाईक हे नाराज होते. त्यांनी काँग्रेसची साथ सोडली आणि कणकवली शहर विकास आघाडी स्थापन केली. संदेश पारकर कार्यरत असलेली राष्ट्रवादी काँग्रेस आणि वैभव नाईकांची शहर विकास आघाडी यांनी एकत्रितरित्या तेव्हाच्या नारायण राणेंच्या काँग्रेसच्या समोर ही नगरपंचायत निवडणूक लढवली होती. वास्तविक संदेश पारकर यांचे अनेक विश्वासू कार्यकर्ते ज्यांनी संदेश पारकर यांची साथ सोडली होती, त्याचा मोठा फटका त्या निवडणुकीमध्ये संदेश पारकर यांना बसला होता. याच कार्यकर्त्यांनी नारायण राणेंना मोठी ताकद दिली आणि कधी नव्हे ते कणकवली शहरावरती पहिल्यांदाच नारायण राणेंचे राज्य प्रस्थापित झाले. अर्थातच कणकवली शहर, कणकवली नगरपंचायतीवर काँग्रेसची सत्ता आली होती आणि कणकवली शहराच्या इतिहासामध्ये कधी नव्हे ते पहिल्यांदाच संदेश पारकर यांना मोठा पराभव सहन करावा लागला होता. एप्रिल 2013मध्ये कणकवली नगरपंचायतीची तिसरी पंचवार्षिक निवडणूक पार पडली. आता गंमत अशी होती, या निवडणुकीच्या पूर्वी बरेच पक्षबदल घडले होते. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नाराज असलेले संदेश पारकर यांनी थेट तेव्हा नारायण राणे कार्यरत असलेल्या काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला होता. 2008च्या नगरपंचायत निवडणुकीमध्ये काँग्रेसमध्ये नाराज असलेले वैभव नाईक हे शिवसेनेमध्ये दाखल झाले होते. अर्थातच नारायण राणे आणि संदेश पारकर हे एका पक्षामध्ये कार्यरत होते, तर त्यांच्या विरोधामध्ये वैभव नाईक हे शिवसेनेच्या माध्यमातून कार्यरत होते.
विशेष म्हणजे कणकवली नगरपंचायतीच्या पहिल्या दोन निवडणुका या संदेश पारकर आणि वैभव नाईक या जोडीने एकत्रितरित्या लढल्या होत्या आणि 2013मध्ये हीच जोडी परस्परांच्या समोर उभी ठाकली होती. वास्तविक नारायण राणे यांचा काँग्रेस पक्ष आणि त्यामध्ये दाखल झालेले संदेश पारकर, त्याच्यामुळे त्या काँग्रेस पक्षाची ताकद भली मोठी होती आणि याच ताकदीच्या बळावरती तेव्हाच्या काँग्रेस पक्षाने तेव्हाच्या अखंड शिवसेना पक्षावरती एकतर्फी मात केली होती आणि कणकवली नगरपंचायत पुन्हा एकदा काँग्रेसच्या अर्थातच नारायण राणे आणि तेव्हाचे संदेश पारकर यांच्या ताब्यामध्ये आली होती. एप्रिल 2018मध्ये कणकवली नगरपंचायतीची चौथी पंचवार्षिक निवडणूक झाली. वास्तविक या निवडणुकीमध्ये देखील बरेच पक्षबदल घडले होते. याच्यातला एक महत्त्वाचा पक्षबदल असा होता की नारायण राणे यांनी काँग्रेस पक्ष सोडला होता आणि स्वतःचा स्वाभिमान पक्ष स्थापन केला होता. दुसऱ्या बाजूला 2013च्या निवडणुकीमध्ये ज्या संदेश पारकर यांनी नारायण राणेंच्या साथीने निवडणूक लढवली होती नगरपंचायतीची, त्या संदेश पारकर यांनी काही कारणास्तव नारायण राणे यांची साथ सोडली होती व ते भाजपच्या गोटामध्ये दाखल झाले होते. भाजप पक्ष त्यावेळी राज्याच्या सत्तेमध्ये होता. अर्थातच वैभव नाईक हे यापूर्वी शिवसेनेमध्ये असल्यामुळे भाजपचे संदेश पारकर आणि शिवसेनेचे वैभव नाईक असे दोघेजण पुन्हा एकदा 2018च्या नगरपंचायत निवडणुकीच्या निमित्ताने एकत्र आले होते. 2003च्या निवडणुकीमध्ये जसं मतदारांमधून नगराध्यक्ष निवडायचा होता, तसंच 2018च्या निवडणुकीमध्ये सुद्धा मतदारांमधून नगराध्यक्ष निवडायचा होता. विशेष म्हणजे भाजप पक्षातर्फे, भाजप आणि शिवसेना यांच्या युतीतर्फे संदेश पारकर हेच नगराध्यक्ष पदाचे उमेदवार होते. त्यांच्यासमोर तेव्हाच्या नारायण राणे यांच्या स्वाभिमान पक्षातर्फे समीर नलावडे हे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार होते. वास्तविक ती निवडणूक प्रचंड अटीतटीची होईल असा अंदाज होताच, त्यानुसार ती निवडणूक अटीतटीची झाली सुद्धा. नगरसेवक पदांच्या ज्या जागा होत्या त्याच्यामध्ये मात्र 17पैकी 11 जागा तेव्हाच्या स्वाभिमान पक्षाने जिंकल्या होत्या. तर नगराध्यक्ष पदाची जी निवडणूक झाली त्याच्यामध्ये समीर नलावडे हे कधी काळी संदेश पारकर यांचे कार्यकर्ते होतेच, तेच स्वाभिमान पक्षाच्या माध्यमातून संदेश पारकर यांच्यासमोर उभे ठाकले होते. वास्तविक संदेश पारकर ही लढत सहजपणे जिंकतील असं वाटलं होतं, मात्र काही राजकीय समीकरणे वेगळी घडली होती. शिवसेना आणि भाजप यांची युती होती, त्या युतीमध्ये सुद्धा 4 जागा अशा होत्या ज्याच्यावर त्यांनी मैत्रीपूर्ण लढती केल्या होत्या. दुसऱ्या बाजूला कणकवली शहरामध्ये एक शहर विकास आघाडी, स्थानिक नागरिकांची कणकवली विकास आघाडी स्थापन झाली होती. त्या आघाडीच्या उमेदवाराने, नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराने बरीच मतं घेतली होती आणि ह्या सगळ्याचा फटका संदेश पारकर यांना बसला होता. नारायण राणेंच्या नेतृत्वाखाली तेव्हाच्या स्वाभिमान पक्षाच्या कार्यकर्त्यांनी नितेश राणेंच्या मार्गदर्शनाखाली समीर नलावडे असतील, बंडू हरणे असतील, यांनी एक मोठी ताकद उभी केली होती, खूप मेहनत घेतली होती आणि या सर्वाचा इम्पॅक्ट असा घडला होता की कधी नव्हे ते संदेश पारकर यांना स्वतः निवडणूक लढवत असताना ह्या कणकवली शहरामध्ये पराभव स्वीकारावा लागला होता. 36 मतांनी स्वाभिमान पक्षाचे समीर नलावडे नगराध्यक्ष बसले होते.
कणकवली नगरपंचायतीची आता पाचवी पंचवार्षिक निवडणूक होऊ घातली आहे. वास्तविक या निवडणुकीच्या दरम्यानही अनेक पक्षबदल घडलेले आहेत. 2018ची जी नगरपंचायत निवडणूक होती ती नारायण राणे यांच्या कार्यकर्त्यांनी तेव्हाच्या स्वाभिमान पक्षामधून लढवली होती. कालांतराने हा स्वाभिमान पक्ष भाजपमध्ये विलीन झाला. अर्थातच कणकवली नगरपंचायतीची गतवर्षीची सत्ता ही भाजपची होती. दुसऱ्या बाजूला संदेश पारकर ज्यांनी 2018ची नगरपंचायत भाजपच्या चिन्हावर लढवली होती, ते संदेश पारकर पुढे नारायण राणे यांचा भाजप प्रवेश झाल्याच्या नंतर संदेश पारकर यांनी भाजप पक्ष सोडला आणि ते शिवसेनेच्या गोटामध्ये दाखल झाले. सध्या ते उबाठा शिवसेना या पक्षामध्ये कार्यरत असून जिल्हा प्रमुख आहेत. अर्थातच संदेश पारकर आणि वैभव नाईक ही जोडी एकाच पक्षात कार्यरत असल्यामुळे ही जोडी पुन्हा एकदा या निवडणुकीला एकत्रितरित्या सामोरी जाणार आहे. दुसऱ्या बाजूला नारायण राणे यांचा जो भाजप पक्ष आहे, मागील सत्तेच्या कालावधीमध्ये कणकवली शहरामध्ये बरीच चांगली विकास कामे झालेली आहेत. समीर नलावडे यांनीही चांगलं काम केलेलं आहे. अर्थातच यावेळी सुद्धा समीर नलावडे हेच नगराध्यक्षपदाचे उमेदवार असतील असे अंदाज बांधले जात आहेत. तर संदेश पारकर भलेही 2018च्या नगरपंचायत निवडणुकीमध्ये त्यांना पराभवाचा सामना करावा लागला होता, मात्र तेव्हाची जी काही कारणं होती, जी त्यांच्या पराभवास कारणीभूत ठरली होती, त्यातील बहुतांश कारणं आता घडण्याची शक्यता तशी कमी दिसते आहे. साहजिकच संदेश पारकर यांनी उबाठा शिवसेना या पक्षाच्या चिन्हावरती नगरपंचायत निवडणूक नगराध्यक्षपदासाठी निवडणूक लढवावी असे पारकर यांच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे, उबाठा शिवसेना कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. सध्या तरी कणकवली शहरामध्ये कणकवली शहर विकास आघाडी होणार अशा संदर्भात काही चर्चा घडल्या होत्या. माजी आमदार राजेंद्र तेली जे शिंदे शिवसेनेमध्ये कार्यरत आहेत, त्यांच्या माध्यमातून ही शहर विकास आघाडी करण्यासंदर्भात हालचाली सुरू होत्या. वैभव नाईक असतील, सुशांत नाईक असतील, अनेकांनी ह्या गोष्टीला काहीसा दुजोरा पण दिला होता. मात्र मध्यंतरी नारायण राणे यांची एक पत्रकार परिषद पार पडली. भाजप पक्षाने शिंदे शिवसेना असेल किंवा अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस असेल अशी महायुतीच्या माध्यमातूनच ही निवडणूक लढवावी असं मत नारायण राणे यांनी व्यक्त केलं होतं. साहजिकच शिंदेची शिवसेना आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना असे दोन पक्ष एकत्र येऊन शहर विकास आघाडी करतील अशी शक्यता सध्या तरी दिसत नाही आहे किंवा त्याविषयी ठोस भाष्य कोणी करत नाही आहेत. राहता राहिला प्रश्न, ही निवडणूक कशी होईल? एप्रिल 2003 मधील जी नगरपंचायत निवडणूक होती त्या निवडणुकीमध्ये मोठा राजकीय संघर्ष बघायला मिळाला होता. सेम तोच प्रकार 2008च्या नगरपंचायत निवडणुकीमध्ये तसाच बघायला मिळाला होता. 2013 आणि 2018 ह्या दोन्ही निवडणुका बऱ्यापैकी शांततामय वातावरणामध्ये पार पडल्या होत्या. स्पेशली 2018ची जी निवडणूक होती, खरं तर संदेश पारकर आणि समीर नलावडे अशी ही तगडी जोडी समोरासमोर उभी ठाकलेली असल्यामुळे निवडणुकीमध्ये चुरस मोठी होती. आताची निवडणूक देखील तशीच शांततामय वातावरणामध्ये पार पडावी अशी अपेक्षा कणकवलीकर नागरिक करत आहेत. कॅमेरामन साहिल बागवेसह स्वप्नील वरवडेकर, Kokansad Live, कणकवली.